तर राम राम मंडळी, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर आज काय उठलोय, बाहेर बघतोय तरी काय पावसाने घातलाय धुमाकूळ. आपली वाहनं बघा कशी चकाकत्यात पावसात भिजल्यात त्यामुळं. तवर गोट्यात बघतोय तर काय फादरनं सगळं आवरून ठेवलेलं. अर्जुनला पण वैरण टाकलेली. अर्जुननं परवा गटपास केलता सेमीला, तवर पडला होता पाऊस. सगळं गोट्यातलं आधीच आवरलंय म्हटल्यानंतर म्हटलं आता उठल्या उठल्या काहीतरी नियोजन करावं. मग काय घेतलं पोतं लागवडीचं, टाकलं खांद्यावर आणि गेलो थेट वावरात. आता वावरात गेलं म्हटल्यानंतर आपल्याला लागवड टाकायची होती हत्ती गवताला, कारण आता पाऊस पडलाय म्हटल्यावर हत्ती गवताला म्हटलं जरा पाणी भेटले तर लागवड घ्यावी काढून, म्हणजे कसं पंधरा दिवसात वैरणी त्या कापायला. मग काय घेतली बारडी, कारण काय पाटीनं लय हात अवघडतोय आणि बादलीने कसं जरा बरं पडतंय म्हणून आणली डायरेक्ट बादलीच. भरली बारडी ती गेलो इस काढायला. तासाभरात वीस गुंठ लागवड टाकून झालं मोकळं, कारण नुसती लागवडच. पावसाच्या आधी लागवड झाली टाकून, मग लागलीच घेतली वैरण काढायला. काढली वैरण, घेतला बेंडा, टाकला खांद्यावर, डायरेक्ट गेलो मग घराकडे. तवर इकडे अर्जुनला काढलेला बाहेर, मग टाकली तिथंच वैरण. जनावरांनी बी घेतली इकडे वैरण टाकून. तवर चिक्याला बी काढलेला इकडे कटनाव बाहेर, मग त्याला बी घेतली लागलीच वैरण टाकून. आता सकाळ सकाळची कामं झाल्यात म्हटल्यावर आता म्हटलं जरा नाश्ता करावा म्हणून गेलो घरात. आता बघतोय तर काय घरात ही कुठं मालकीनबाई आमची दिसेना. तर किचनमध्ये जातोय तर काय मालकीनबाई बसलेल्या चपात्या लाटीत. तिला वाटलं मी फोटोच काढते, मग काय लगेच दिली पोज. तवर मी पण घेतलं आवरून, बघतोय तर काय बायकोन केलती वजरी, मग मी पण लावली लगेच हजरी. पोट भरून मग दिला दाट्या उठवून. तेवढ्यात सोहम पण आला, मग घेतला लगेच ताटात. पोट भरून जेवलो आणि काढला छोटा ते बाहेर. थेट गेलो मार्केटला. पण कांदा बटाट्याचा सौदा झालता आधीच, पण काय आता मग कांदा बटाटा भेटला नाही म्हटल्यावर लगेच फिरलो रिटर्न. तवर जरा रेस्ट करायची म्हटलं, तेवढ्यात आला शेतकऱ्याचा फोन. मग काय डायरेक्ट घेतली किल्ली ती गेलो वावरात. वावरात आता पाऊस उठलेला म्हटल्यावर व्हिडिओ काढायचा गडबडीत गेलोच विसरून. मग काय गेलो तर केलं चालू, पण काम काय व्यवस्थित जरा आपल्याला पटना म्हणून डायरेक्ट ट्रॅक्टर थांबवला. मालकाला लावला फोन. मालकाला म्हटलं जरा काम व्यवस्थित होत नाही, एका पावसानं काय होणार नाही, जरा खुरड वगैरे घालायला लागेल. मालक म्हटला आज जायला आपल्याला नाही वाट, त्यामुळं काय पण होऊ दे, जसं होईल तसं कर. मग काय जरा ट्रॅक्टरलाच होईल म्हटलं ताप, दिला दाट्या उठून. तेवढ्यात सरी सुटती तोवर बगळ्यांचं झालं आगमन. आता ट्रॅक्टर चालू आहे म्हटल्यावर बगळे सगळं मागणंच असते ती. जरा किडा घावला ना घावला तर यांच्यातल्या यांच्यात लागते तर भांडणं. मग जरा घेतलं तेच बी कॅमेऱ्यात आणि केलं माझं ट्रॅक्टरचं काम चालू. बघ बघस तर सरी झाली निम्म्यावर आलती.
आणि बगळ्यांचं तर पोट काय भरलंच नव्हतं. येईल तो बगळा नवीनच दिसायला लागला. आता बगळं सगळं एकसारखं दिसते तर म्हटल्यावर काही समजेनाच. तेवढ्यात मागं बघतोय तर काय पानं झालं तर सगळं डिल्लं. म्हणून घेतला पाना, घेतल्या पट्टी आवळायला. पट्टी आवळतोय तोवर काय समजलं, एक पट्टी आता मोडली. मग काय आता म्हटलं तसंच चालवाय पाहिजे. मग तिला जरा वर खाली करून घेतलं आवळून. तवर मग पुढं बघतोय तर काय मोर निघालेला त्याच्या घराकडे. त्याला जरा बघितला, जरा म्हटलं झूम करून तुम्हाला पण दाखवावा म्हणून त्याला जरा झूम केला आणि मग माझ्या कामाला मी चालू केलं. तवर बघ बघ सर पडला अंधार. आता राहिलेलं थोडं. मग काय करायचं म्हटलं, आता एवढ्यासाठी उद्या येण्यात काय अर्थ नाही. ट्रॅक्टर थांबविला आणि मोर बसलेला मग टावरवर, त्याला घेतला जरा कॅचअप केला. त्याला म्हटलं गुड नाईट, मी करतो माझ्या कामाला चालू. तवर मग काय पाकच अंधार पडला, पुढलं काय दिसेनाच. मग काय लावली ट्रॅक्टरची लाईट. आता सरी सोडून झालती, फक्त राहिलेलं पाट मारायचं. मग लागलीच दोन तीन पाट मारायचं होतं, ती घेत लाईटीच्या उजेडातच मग घेतलं पाट मारून. आता म्हटलं जायचं होतं घराकडे. पाट मारायचं तो रातचे वाजलं साडेआठ. रानातलं काम झाल्यावर लगेच ला फिरलो घराकडे. आता घराकडे जायचं म्हटलं कच्ची रस्ता होती थोडी अर्ध्या तासाची, कशी बशी तर काढली. नऊ पावणे नऊ वाजता तर गेलो गावात. गावात पोचल्यावर जरा धीर आला, कारण संध्याकाळचं सात वाजले की त्या वाटेला आधी कोण नसते. तर असा आपला आजचा दिवस दिवस आपला सगळा कामातच असतो या आणि कामातच जातोय त्या.